पुण्यातील कुख्यात गुंड sharad mohol याची भरदिवसा हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील कोथरूडमधील सुतारदरा परिसरात ही घटना घडली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी sharad mohol याच्यावर गोळीबार करीत त्याची हत्या केली आहे. हल्लेखोरांनी sharad mohol याच्यावर एकामागे एक 3 गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी त्याच्या खांद्यावर लागली. गोळीबार केल्यानंतर घटनास्थळावरून आरोपी फरार झाले. नंतर तातडीने त्याला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रुग्णालयात उपचार सुरू असतानाच sharad mohol याचा मृत्यू झाला. दरम्यान गोळीबाराचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, परंतु गँगवार प्रकरणातून हा गोळीबार झाल्याची शक्यता आहे. गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. तसेच परिसरातील CCTV तपासून हल्लेखोरांची माहिती घेतली जात आहे. दरम्यान sharad mohol याचा आज लग्नाचा वाढदिवस होता. त्याच दिवशी त्याचा मृत्यू झालाय.